सोलापूर अठरा फेब्रुवारीला रात्री आठ ते मध्यरात्री एक वाजेपर्यंत वाहतूक बंद. सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अठरा फेब्रुवारीला रात्री बारा वाजता शिवजन्मोत्सव व पाळण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी सुमारे पंधरा ते वीस हजारांपर्यंत जनसमुदाय उपस्थित राहतील असा अंदाज आहे. त्यामुळे या रोडवरील वाहतुकीमुळे अपघात होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर अठरा फेब्रुवारीला रात्री आठ ते मध्यरात्री एक वाजेपर्यंत त्या मार्गावरील वाहतूक बंद असणार आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार पुणे रोडकडून येणारी वाहने जुना पुणा नाका, अँबेसिडर हॉटेल, निराळे वस्ती, कल्पना कॉर्नर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक मार्गे पुढे जाऊ शकणार आहेत. शिवजन्मोत्सव व पाळण्याच्या कार्यक्रमामुळे अठरा फेब्रुवारीला रात्री आठ पासून जुना पुणा नाका ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, सम्राट चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, निराळे वस्ती ते हॉटेल सुप्रभात, छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ मेकॅनिक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, तरटी नाका चौकी ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, काळा मस्जिद ते हॉटेल दिलकुश, छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ हे मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवले जाणार आहेत. पण पोलिसांची वाहने, रुग्णवाहिका, अग्निशामक व अन्य अत्यावश्यक सेवेतील वाहनांसाठी हा आदेश लागू असणार नाही.